नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणीनंतरची निवड यादी देखील प्रसिद्ध होत आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, समुपदेशनासाठी देखील तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे, त्यासंबंधित अधिकृत वेळापत्रक देखील जाहीर होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्यावरती वेबसाईटवरती तुम्हाला पाहावयास भेटत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता जिल्हा परिषद बुलढाणा या जिल्हा परिषद अंतर्गत समुपदेशनासाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी पाहणार आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कधी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे, वेळ काय असणार आहे, तसेच ठिकाण कोणतं असणार आहे, तुम्हाला नियुक्ती तसेच पदस्थापना देण्यासंदर्भात कुठल्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, जिल्हा परिषद बुलढाणा या अंतर्गत या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा परिषद बुलढाणा सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गात जिल्हा निवड समितीने निवड केलेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्याकरिता आयोजित समुपदेशन शिबिर दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी बारा वाजता उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक महिला या पदाची देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. पदस्थापना तसेच नियुक्ती संदर्भात या ठिकाणी समुपदेशन शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. या संदर्भात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे आरोग्यसेवक महिला या पदासाठी, परंतु पहा आता कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. याची पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती भेटेल, किती उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे ते. तर पहा, जिल्हा परिषद बुलढाणा यांतर या अंतर्गत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांच्या नावाची निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या उमेदवारांना समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. दिनांक तीन ऑक्टोबर तीन दहा दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी मित्रांनो समुपदेशनाकरिता उपस्थित राहायचं आहे. आता हा समुपदेशन जे काही शिबिर आहे त्यामध्ये तुम्हाला पदस्थापना, तुमचे जॉईनिंगचं ठिकाण तसेच तुम्हाला कुठलं क्रा कार्यालय देण्यात येईल त्या संदर्भात या ठिकाणी या समुपदेशनाच्या शिबिरामध्ये तुम्हाला सांगण्यात येतं. तसेच नियुक्ती संदर्भात, जॉईनिंग संदर्भात जे काही ऑर्डर लेटर आहे ते तुम्हाला या ठिकाणी सुपूर्द केलं जातं. तर पहा, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हे समुपदेशन या ठिकाणी पार पडणार आहे. संदर्भ पहा, जिल्हा निवड समिती जे काही दिनांक आहे तेरा एकोण सॉरी तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची जी काही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसंच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांचे निर्देश दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीसच्या दोन संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेले आहे आणि विषय जे तीन दहा दोन हजार चोवीस रोजी जे समू समुपदेशन पार पडणार आहे त्या रिगार्डिंग या ठिकाणी ही प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पहा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की जिल्हा परिषद स निवड समिती सभा दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आपली कंत्राटी ग्रामसेवक या पदावर निवड झालेली असून सदर पदस्थापना देणे करिता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता समुपदेशन शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याकरिता समुपदेशनाकरिता न चुकता उपस्थित राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सदर दिनांकाला उपस्थित न राहिल्यास एकतर्फी निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच प्रशासनास आवश्यक असलेल्या पंचायत समितीमध्ये पदस्थापना देण्यात येणार आहे, याची कटाक्षाने नोंद घ्यावी अशी या ठिकाणी जी अपडेट आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. उप मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी ही लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता उमेदवार आपण पाहिले तर एकूण तेहतीस उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट करण्यात आलेले आहेत. ओके, त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुमचं या ठिकाणी निवड कुठल्या प्रवर्तून झालेलं आहे, तुम्हाला किती मार्क पडलेले आहे ते ऑब्व्हियसली तुम्हाला माहितीच असणार आहे, परंतु अजून एकदा तुम्ही काय करायचं आहे, चेक करायचं आहे. ठीक आहे, सो पुढील वाटचालीस माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे <coughs> सॉरी, आणि जर नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.